सिडकोच्या ढिसाळ नियोजनामुळे उरणला खेळाचं मैदान सिडकोनी दिलेलं नाही. नवी मुंबईची जेव्हा स्थापना झाली तेव्हा गावठाणाच्या बाजूच्या जागासुद्धा घेतल्या. पुढच्या गरजा लक्षात घेऊन सिडकोनी नियोजन केलं नाही आणि उरणच्या हजारो नागरिकांना खेळाचं मैदान नाही. त्यामुळे द्रोणागिरी स्पोर्ट असोसिएशनचे तर्फे आमचे मित्र महादेव घरत, रायगड भूषण एलबे पाटील आणि मंडळींनी प्रचंड मेहनत केली, जनजागृती केली आणि मैदान मिळावं याच्याकरता आज प्रचंड मोर्चा आहे. मैदान हे एक प्रकारचं फुफ्फुस आहे शहराचं, मोकळी हवा मिळाली पाहिजे. आणि आज त्यांनी उरणला इतकं ढिसाळ नियोजन केलं की 12.5 टक्क्याचे प्लॉट द्यायला सुद्धा जागा राहिलेली नाही आहे आणि 12.5 टक्क्याची प्लॉट द्यायला जागा नाही म्हणून नागाव, केगाव, करंजा, रानवड ह्या भागातली जमीन संपादन करायची हाही घाट घातलाय, तोही आता लोकांचा विरोध आहे. त्या मैदानाकरता ही लढाई आहे. आणि ह्याच्यानंतर अनेक जे प्रश्न आहेत, 12.5 टक्क्याचे भूखंड मिळवणं, गरजेपोटी बांधकाम नियमित करणं, याकरता जी लढाई आहे ती ह्या मोर्चा निमित्तानं जी काही जनता संघटित झाली ही अतिशय तीव्रतेने लढवली जाईल. त्या कोणत्याही परिस्थितीत सिडकोला खेळाडूंकरता मैदान द्यायलाच लागणार आहे आणि जोपर्यंत हे मैदान मिळत नाही तोपर्यंत ही लढाई चालू राहणार आहे.
तिथे कोण कोण आले?